भाजपच्या विजय संकल्प रॅलीत ऊर्जा मंत्र्यांसह आमदारांना हेल्मेटचा विसर, नियम तोडणाऱ्यांवर कारवाई होईल का, गोंदियावासियांचे लक्ष. भारतीय जनता पक्षाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात विजय संकल्प मोटारसायकल रॅली पार पडली. जिल्ह्यातील चारही विधानसभा क्षेत्रात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास सात हजार मोटारसायकलनी या रॅलीत सहभाग घेतला. रॅलीमध्ये ऊर्जा मंत्र्यांसह आमदारांना हेल्मेटचा विसर पडल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले.
राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातील आमदार संजय पुराम मोटारसायकल रॅलीमध्ये आपल्या पत्नीसोबत सहभागी झाले. मात्र त्यांनीही वाहतुकीचे नियम तोडल्याचे पाहायला मिळाले. या दोघांनीही मोटारसायकल चालवताना हेल्मेट वापरला नाही. तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडले यांनी सुद्धा आपल्या क्षेत्रात काढलेल्या रॅलीमध्ये हेल्मेट घातलं नव्हतं.
च्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाईक रॅलीच्या माध्यमातून विजयाचा हुंकार करते आहे. ही विजय संकल्पाची रॅली आहे. या रॅलीच्या माध्यमातून युवा शक्तीचा हुंकार आहे. ही युवा शक्ती या ठिकाणी सांगते आहे, आता पुन्हा मोदी, पुन्हा मोदी, पुन्हा मोदी, मोदीजींशिवाय कोणी नाही. फिर एक बार मोदी सरकार.
लोकप्रतिनिधी सरकारमध्ये राहून नियम तोडणार असतील तर त्यांचे कार्यकर्ते नियम कसे पाळणार असा सवाल उपस्थित होतोय. गोंदिया जिल्ह्यात काही महिन्यांपूर्वी पूर्व पोलीस अधीक्षक हरीश बैजल यांनी हेल्मेट सक्ती केली होती. या हेल्मेट सक्तीचा जिल्हावासियांनी स्वीकार करत हेल्मेट वापरणे सुरू केले होते. हेल्मेट सक्तीनंतर लोधी समाजाने शहरात मोटारसायकल रॅली काढली होती. त्यामध्ये हेल्मेट न घातल्याने त्यांच्यावर वाहतूक नियमाप्रमाणे कारवाई करण्यात आली होती. वाहतुकीचे नियम तोडणारे मंत्री, आमदार आणि भाजपच्या कार्यकर्त्यांवर गोंदिया पोलीस आता काय कारवाई करतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
जनता पक्षातर्फे एक मोटरसायकल रॅली विजय रॅली नावाखाली काढण्यात आली आणि त्यामध्ये जवळजवळ सात ते नऊ हजार लोकांनी सहभाग घेतला असं पक्षाचं म्हणणं आहे. आणि ही संपूर्ण विजय रॅली जी बाईकवर होती ती विना हेल्मेट होती. तर अशा वेळेस सर्वसामान्य नागरिकांना रस्त्यावर किंवा चौकात कुठेही हेल्मेट वापरलं नाही म्हणून रोखण्यात येते, त्यांना त्रास देण्यात येतो. ची अंमलबजावणी करताना भारतीय जनता पक्षाची रॅली समजून ती तो पक्षात सत्तेत आहे म्हणून त्यांच्या रॅलीवर परिवहन अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली नाही नाही पण याच अगोदर दोन महिन्या अगोदर जी लोधी समाजाची रॅली होती त्यामध्ये जवळजवळ एकोणीस लोकांवर परिवहन विभागाने कारवाई केलेली आहे. तर यामध्ये जो भेदभाव दिसत आहे हा भेदभाव परिवहन अधिकाऱ्यांनी करू नये, त्यांनी नियम सगळ्याकरता सारखा आणि एकसारखा लावावा हेच आमचं म्हणणं राहील.
Rajesh Kumar Taywade, Sanwad Marathi live, Gondia.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.